तर बघा की आजचा जो माझा विषय आहे तो आहे की इयत्ता 11वी आणि 12वीला ज्यावेळी विद्यार्थी असतात त्यावेळी विद्यार्थ्यांनी करिअरकडे कसं लक्ष द्यायचं. तर बघा की आजचा जो माझा विषय आहे हा विषय फार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 11-12वीला मुलांना मार्क्स मिळतात, त्यानंतर चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळतात स्टेट बोर्डमध्ये, JEE नीटमध्ये सुद्धा अलीकडे मुलं मेहनत करतात, परंतु नेमकं करिअर किंवा आपल्या मनामध्ये नेमकं काय करायचं आहे, आपल्याकडे कोणते सुप्त गुण आहेत आणि त्या सुप्त गुणांना वाव कसा द्यायचा, याच्यासाठी आपला आपल्यालाच ठरवावं लागतं. बघा की विषय आहे 11वी आणि 12वीला असताना विद्यार्थ्यांनी करिअरकडे कसे लक्ष द्यावे व कोणती शाखा निवडावी. तर बघा विद्यार्थी मित्र की तुम्हाला शाखांची नावं सांगतो आणि विद्यार्थी मित्र मी तुम्हाला एवढंच सांगेन की 11वी आणि 12वीला असताना तुम्ही कोणतीही शाखा घेतली तरी सुद्धा त्यामधून तुम्ही एक चांगल्या पद्धतीने यश संपादन करू शकता. की तुम्ही सायन्सच घ्यायला पाहिजे असं काय नाही. बघा की आपल्याकडे नॉर्मली किती शाखा अवेलेबल आहेत, तर पहिली शाखा आपण ज्याला म्हणतो आर्ट्स असेल त्याला कला शाखा असं म्हटलं जातं. आर्ट्स शाखेला काय म्हटलं जातं? कला शाखा. दुसरी आहे कॉमर्स. दुसरी जी आहे ती आहे कॉमर्स. कॉमर्सला काय म्हटलं जातं? तर वाणिज्य असं म्हटलं जातं. कॉमर्सला काय म्हटलं जातं? वाणिज्य असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसरी आहे, तिसरी काय आहे बघा, सायन्स. सायन्सला काय म्हणतो आपण? तर सायन्स या शाखेला आपण विज्ञान असं म्हणतो. बघा की नॉर्मली समाजामध्ये आणि नॉर्मली शाळांमध्ये ज्या मुलाला जास्त टक्के येतात, सपोज एखाद्या हायस्कूलमध्ये एखाद्या मुलाला 100% टक्क्यांपैकी समजा 99.98% दहावीला मार्क्स आले असं मी गृहीत धरलेलं आहे. बघा तर त्याच्यामध्ये नॉर्मली एखादा शिक्षक काय सांगतो की सायन्सला जा, का तर दहावीला मार्क्स म्हणून. पण एक लक्षात घ्या की त्या विद्यार्थ्याची आवड, त्या विद्यार्थ्याला त्यातला खरंच इंटरेस्ट आहे का हे कोणीही ठरवू शकत नाही. त्या विद्यार्थ्याचं माइंड आहे, त्या विद्यार्थ्याचं असणारं अंतर्मन आहे, हेच त्याला सांगत राहतं. त्याची आवड जर संगीतामध्ये असेल, त्याची आवड जर कॉमर्सकडे असेल किंवा त्याची आवड जर वेगवेगळ्या विषयांकडे असेल तर तो त्या विषयांकडे जाऊनसुद्धा भविष्यामध्ये काय होऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो. आणि असं मुळीच नाही आहे की दहावीला तुम्हाला खूप मार्क्स मिळाले तर तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हालच असं मुळीच नाही आहे. आणि एक चांगला नागरिक बनाल असं देखील नाहीये. विद्यार्थी मित्र बघा, मार्क हा विषय हा फक्त गुणांकन करण्यासाठी असतो, मार्क हा विषय हा फक्त मूल्यांकन करण्यासाठी असतो. मार्क्स मिळणं आजकाल तर स्टेट बोर्ड्समध्ये मार्क्स मिळवणं हे अत्यंत सोपं झालेलं आहे. काही काही थेरम्स असतील, काही काही स्टेट बोर्डच्या बुक्स खालचे प्रश्न असतील, हे जशाच्या तसे रिपीट होताना दिसतात आणि बदलत्या परीक्षेच्या धोरणानुसार ते तर अत्यंत सोपं झालेलं आहे दहावीला मार्क्स मिळवणं. त्यामुळे दहावीला मार्क्स मिळवणं म्हणजे फार काय मोठं आलं असं नाही. 20 मार्क हे तुमच्या शाळेलाच आहेत, 20 मार्क शाळाच तुमचे भरत असते. त्यानंतर 40-40 मार्काचे पेपर समजा झाले तर नॉर्मली काही प्रश्न हे रिपीटच होत असतात. त्यामुळे तुम्ही मार्क्स तर मिळवाच, परंतु मार्क्स मिळवत असताना अपडेटेड नॉलेज वाढवण्यावर विद्यार्थ्यांनी भर दिला पाहिजे. आता बघा, आपल्याकडे किती शाखा आहेत, तर कला शाखा आहे, म्हणजे आर्ट्स म्हणजे कला, त्याच्यानंतर वाणिज्य, कॉमर्स म्हणजे वाणिज्य आणि सायन्स म्हणजे विज्ञान. आता बघा की नॉर्मली ट्रेंड काय आहे मुलांचा. मुलांचा नॉर्मली ट्रेंड आहे की जास्त मार्क्स पडले की सायन्सला जायचं, आर्ट्स आणि कॉमर्सकडे आपण जायचं नाही. परंतु विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, माझ्या दृष्टीने प्रत्येक शाखेमध्ये जर तुम्ही मन लावून अभ्यास केला तर 100% पुढे जाण्याचे तुम्हाला चान्सेस आहेत. विद्यार्थी मित्र, आपण फक्त चाकोरीबद्ध शिक्षणाकडे लक्ष देतोय की इंजिनिअरिंग करायचं, कुठेतरी कंपनीमध्ये पॅकेज घ्यायचं, पैसे मिळवायचे, विषय सोडून द्यायचा, अशा पद्धतीने आपण शिकतोय. मेडिकल इंजिनिअरिंग व्यतिरिक्त सुद्धा आता इंजिनिअरिंगमध्ये स्पेसिफिक कॉलेजेस आहेत, नंबर ऑफ ब्रांचेस आहेत ज्या आपण आयुष्यामध्ये ऐकलेल्या सुद्धा नाही आहेत. या सर्वांचे व्हिडिओ बघा, या सर्वांचे व्हिडिओ माझं जे चॅनल आहे Akshay Rajwade, हे माझं जे चॅनल आहे या चॅनलवरती तुम्हाला मी अत्यंत ग्रामीण भागातील मुलांसाठी हे फ्री बनवत आहे. माझे काही कोर्सेस सुद्धा आहेत, त्याची सुद्धा मी माहिती देणार आहे. तर विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला या लेक्चरमध्ये एवढंच सांगेन की कला, वाणिज्य आणि विज्ञान किंवा आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स यातली तुम्ही कोणतीही साईड तुमच्या मनाला वाटेल ते तुम्ही निवडू शकता. कुणी सांगितलंय, कुणी मोटिवेट केलंय असं नाही, शेवटी आपल्याला आपलं करिअर घडवायचं असतं, त्यामुळे आपल्याला साजेल अशीच तुम्ही साईड निवडा. आता बघा की आर्ट्स करून बघा, नॉर्मली बघा विद्यार्थी मित्र, आर्ट्स करून सुद्धा चांगलं फ्युचर आहे आपलं. आर्ट्स करून सुद्धा आपण भवितव्य घडवू शकतो. फक्त तुमचं टार्गेट पाहिजे. उगाच इकॉनॉमी काहीतरी केलंय म्हणून केलंय असं करण्यापेक्षा बघा, जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने आर्ट्स केलात तर तुम्हाला संधी खूप आहेत. आर्ट्स केल्याने कोणकोणत्या संधी आहेत बघा, की तुम्ही UPSC सारखी एक्झाम देऊ शकता, त्यानंतर तुम्ही MPSC सारखी एक्झाम देऊ शकता, त्यानंतर 3 नंबरचा आहे ते म्हणजे सरळ सेवा परीक्षा. आता सरळ सेवा परीक्षा ज्या आहेत म्हणजे एकच परीक्षा होते आणि डायरेक्ट तुम्हाला मेरिटवरती जॉईनिंग असते. आणि विद्यार्थी मित्र हो, समाजामध्ये या परीक्षांचं तेवढंसं अजून गांभीर्यपूर्वक वातावरण निर्माण नसल्यामुळे काही लोक म्हणतात की ह्या एक्झाम अशा आहेत, ह्या एक्झाम खूप टफ असतात, अजून बरंच बरंच काही काही बोललं जातं, बऱ्याच बऱ्याच काही समाजात अफवा उठवल्या जातात, परंतु तसं नाही आहे. जर तुमच्याकडे शुअरिटी असेल आणि आपला ज्या एक्झामचा आपण प्रिपरेशन करतोय त्याच्यावर फोकस करा, कारण आपण ज्या माणसाला सांगत असतो मी MPSC करतोय, तो माणूस त्या पात्रतेचा नसेल म्हणण्यापेक्षा त्या माणसाने कधी कॉम्पिटेटिव्हचा एक्झामचा स्टडीच केलेला नसेल तर तो तुम्हाला कसं गाईड करणार आहे. तर बघा, आर्ट्स करून तुम्ही UPSC सारखी एक्झाम देऊ शकता, MPSC सारखी एक्झाम देऊ शकता, सरळ सेवेसारखी सुद्धा परीक्षा तुम्ही देऊ शकता. विद्यार्थी मित्र, तुमच्याकडे खूप अपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र, बँकिंग सारखं जे लाईफ लॉंग करिअर आहे हे सुद्धा करू शकता. अदरवाईज विद्यार्थी मित्र, जर तुम्ही चांगले इकॉनॉमिक्स मधले तज्ज्ञ असाल, तुम्ही विद्यार्थी मित्र शिक्षक सुद्धा होऊ शकता. विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला एवढं सांगेन, तुम्हाला जे आवडतं आणि कोणतीही साईड कमी जास्त नाही, ज्या अर्थी शासनानं ती साईड डेव्हलप केलेली आहे, ज्या अर्थी शासनाने जी विद्याशाखा सुरू केलेली आहे, म्हणजे त्याच्यामागे कोणत्या तरी एक सार्थ उद्देश असलाच पाहिजे. आर्ट्स मार्फत तुम्ही UPSC, MPSC, सरळ सेवा परीक्षा, बँकिंग आणि शिक्षक इत्यादी सगळ्या लेवलवरती तुम्ही आपलं काम करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्र बघा, आर्ट्स नंतर जी शाखा येते ती आहे कॉमर्स. आर्ट्स नंतर शाखा येते ती कोणती आहे? कॉमर्स. बघा की कॉमर्सच्या माध्यमातून, कॉमर्स म्हणजे काय, की कॉमर्स म्हणजे वाणिज्य. वाणिज्य क्षेत्राला तर फार डिमांड आहे. सध्याचं जग हे पैशावरतीच अवलंबून असल्यामुळे बघा, तुम्ही ह्या कुठलाही ग्रॅज्युएट असाल तरी तुम्ही MPSC असेल, त्यानंतर UPSC असेल, त्यानंतर सरळ सेवा परीक्षा, बघा सरळ सेवा परीक्षा असेल, बरोबर, सरळ सेवा परीक्षा याला सुद्धा तुम्ही कॅपेबल होता. त्यानंतर चौथा आहे ते म्हणजे बँकिंग असेल, चौथा आहे ते म्हणजे बँकिंग असेल, बरोबर आहे. आणि तुम्ही शिक्षक सुद्धा होऊ शकता, शिक्षक सुद्धा होऊ शकता. विद्यार्थी मित्र, ज्ञानदानाचं कार्य हे शेवटी पवित्र कार्य मानलं जातं आणि शिक्षक ही पेशा हा वाटतो तितका सोपाही पेशा नाही, हे त्या फील्डमध्ये पडल्यानंतरच कळतंय तुम्हाला. अशा एक्झाम देऊ शकता. त्यानंतर बघा, जर तुम्ही सायन्स शाखा निवडली, बरोबर आहे, त्यानंतर तुम्ही सायन्स शाखा निवडली तर विज्ञान, विज्ञान म्हणजे त्याला आपण सायन्स म्हणतो. मग सायन्समध्ये सुद्धा बघा, फक्त सायन्सने अपॉर्च्युनिटी काय वाढते की एखादा स्टुडंट समजा 11-12वी सायन्स केलेला आहे आणि आता वाटलं की I am not capable for the science background education, तर तो लगेच मर्ज होऊ शकतो एखाद्या शाखेमध्ये. मर्जिंग कॅपॅसिटी आहे सायन्समध्ये. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तुम्ही सायन्स घ्या, काही करा, परंतु इथून पुढे तुम्हाला चांगल्या चांगल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामलाच फोकस करायचा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये किंवा आजच्या व्हिडिओजमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी याचा जो नेक्स्ट पार्ट आहे, मी प्रत्येक एक्झामचं एक्सप्लेनेशन आहे ते तुम्हाला मी देणार आहे. धन्यवाद.